पण एक एक मला जाता जाता फक्त एक विचारायचं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे आता जो काही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांबरोबर उरलेला आहे, आज दिवसभर एक चर्चा होती की हे दोन पक्ष एकत्र येतील का, आणि पवार अनेकदा म्हणालेले आहेत की काँग्रेस विचारधारेतनंच मी काँग्रेस विचारधारेचाच माणूस आहे वगैरे, आणि म्हणून माझ्या पक्षाचं नाव सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. कधी तुम्हाला असं वाटतं की आपण एकत्र आलं पाहिजे? आता तुम्ही पण, तुमचा पण हात फ्रॅक्चर झालाय, माझा पण हात फ्रॅक्चर झालाय, आपण एकत्र येऊन एकमेकांना सहारा देऊन चालूया, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ दे, असं असं वाटतं तुम्हाला?
पवारसाहेब हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दलचं मी काही इथं तुम्ही सांगितलं, त्यांना वाटलं ते आमच्या हायकमांडशी चर्चा करतील, कारण की परवा पण आम्ही गेलो त्यांच्याकडे, या विषयावरची चर्चा नाही झाली. जागा वाटपाच्या आणि संयुक्त जनसभा घेण्याचा एक निर्णय महाविकास आघाडी म्हणून आम्ही करायचा आम्ही ठरलेला आहे.
हम्म.
तर ते ॲक्च्युली ती चर्चा झाली, पण ही चर्चा कुठून आली मला माहिती नाही.
हम्म.
या लेवलवर कुठलंही आम्ही त्यांची चर्चा झाली नाही. तसं काही निर्णय होत असेल तर तो स्वागतार्ह आहे, त्याला काही विरोध करायचं काही कारण नाही. पण तुम्ही जर फ्रॅक्चर असा शब्द वापरला, काँग्रेस कधीच फ्रॅक्चर होत नाही. उतार चढाव काँग्रेसने अनेक पाहिलेत, इंग्रजाच्या काळातही पाहिलेत आणि आज पण पाहताय. इंदिराजी त्यावेळेस गुंगी गुडिया म्हणून इंदिराजीला हिनवलं जात होतं आणि ज्या पद्धतीनं काँग्रेसचं विभाजन झालं त्यावेळेसही पाहिलं, तर काँग्रेस पुन्हा उभी झाली. अखेरी काँग्रेस ही लोकचळवळ आहे आणि काँग्रेस सर्वसामान्याचा पक्ष आहे, जनतेमध्ये आहे. ठीक आहे, उतार चढाव राहिला, खोटं बोलून खोटं स्वप्न दाखवून देशात सत्तेत आलेली लोकं पण दहा वर्षात आपण पाहिलेली लोकं दहा वर्षानंतर या सगळ्या गोष्टीला मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये चर्चा अशी होती की बाबा जाऊ दे, पाच वर्ष दिले ना, अजून पाच वर्ष काय करतात आपण पाहून घेऊ. ठीक आहे, दहा वर्ष मिळाले त्यांना. दहा वर्षात काय झालं या देशाचं वाटोळं हे आता देशाने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीला म्हणून फ्रॅक्चर आम्ही नाही झालो. आम्ही कुठं कमी पडलो असू त्यावेळेस, आता आम्ही परिपूर्ण आहो, जनता आमच्याबरोबर आहे, त्यामुळे आम्ही कुठेही फ्रॅक्चर नाही आहोत. आणि पवारसाहेब समजा वरच्या परिस्थिती त्यांचं हायकमांडशी त्यांचं जवळच आहे, त्यांनी समजा त्या पद्धतीचा निर्णय करत असेल तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला कुठलीही अडचण नाही, आमच्यासाठी स्वागतार्ह आहे.